महाराष्ट्राची अग्निपरीक्षा, ज्यात सर्वात महत्त्वाचे आणि निर्णायक फॅक्टर्स आहेत आझाद मैदान, सरकार, मनोज जरांगे पाटील आणि OBC समाजाची भूमिका. नमस्कार मित्रांनो, The Shubh Bolवर आज आपण महाराष्ट्रातील एका अशा परिस्थितीचा आढावा घेत आहोत जिथे समाजकारण आणि राजकारण एका नाजूक वळणावर येऊन थांबले आहे. आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन सुरू झाले आहे, पण हा विषय केवळ एका व्यक्तीच्या उपोषणाचा नाही, तर राज्याच्या सामाजिक आणि राजकीय भवितव्याची एक अग्निपरीक्षा आहे. या घटनेचे सर्व पैलू तटस्थपणे समजून घेऊया. सर्वात महत्त्वाचा भाग आहे जरांगे पाटील आणि मराठा समाजाची मागणी. मनोज जरांगे पाटील यांची प्रमुख मागणी ही आहे की मराठा समाजाला OBC प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे. यासाठी ज्या मराठ्यांकडे कुणबी असल्याच्या नोंदी सापडल्या आहेत त्यांच्या सगळे सोयऱ्यांना म्हणजेच त्यांच्या नातेवाईकांनाही कुणबी प्रमाणपत्रे देऊन आरक्षण द्यावे. मनोज जरांगे पाटील ठामपणे सांगत आहेत की जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही. ज्या मराठा बांधवांनी दूरवरून येऊन इथे चिखलात ठाण मांडली आहे त्यांचा विश्वास आहे की हाच त्यांच्या सामाजिक आणि आर्थिक उन्नतीचा एकमेव मार्ग आहे. त्यांच्यासाठी ही लढाई केवळ आरक्षणाची नाही, तर त्यांच्या हक्काची आणि अस्मितेची आहे. दुसरा महत्त्वाचा पैलू असणार आहे सरकारची भूमिका आणि त्यांच्या पुढील आव्हाने. सरकारने या आंदोलनावर सावध भूमिका घेतली आहे. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मराठा समाजाला पूर्ण सहानुभूती असल्याचे म्हटले आहे, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दहा टक्के आरक्षण दिले असतानाही आंदोलनाची गरज काय असा प्रश्न उपस्थित केला आहे. सरकारवर सध्या दोन मोठे दबाव आहेत. पहिला म्हणजे मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य करणे आणि दुसरा म्हणजे यातून कोणतीही नवीन सामाजिक तेढ निर्माण होणार नाही याची काळजी घेणे. सरकारसाठी ही एक कायदेशीर आणि राजकीय दोन्ही कसोटी आहे. OBC कोट्यातून आरक्षण देणे हे सोपे नाही, कारण याला कायद्याची आणि समाजाच्या विविध घटकांच्या मान्यतेची गरज असेल. या संपूर्ण संघर्षाचा तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा पैलू म्हणजे OBC समाजाची भूमिका. OBC नेते लक्ष्मण हाके यांच्यासारख्या नेत्यांनी मराठ्यांना OBC कोट्यातून आरक्षण देण्याला तीव्र विरोध दर्शवला आहे. त्यांचे म्हणणे आहे की यामुळे OBC समाजाच्या आरक्षणाला धक्का बसेल. ते असाही आरोप करतात की या आंदोलनाचा उपयोग राजकीय हेतूंसाठी केला जात आहे. त्यांच्या मते जर मराठ्यांना OBC कोट्यातून आरक्षण दिले तर OBC समाजाने अनेक वर्षांच्या संघर्षानंतर मिळवलेले हक्क संपुष्टात येतील. यामुळे राज्यात एक मोठा राजकीय आणि सामाजिक संघर्ष उभा राहू शकतो अशी भीतीही व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, आझाद मैदानावर आज जे काही घडत आहे ते केवळ एक आंदोलन नाही, तर मराठा, OBC आणि सरकार यांच्यात निर्माण झालेल्या एका जटिल परिस्थितीचे प्रतिबिंब आहे. यात कोण बरोबर आणि कोण चूक हे ठरवणे कठीण आहे. प्रत्येक समाजाच्या आपल्या मागण्या आणि भीती आहेत. या परिस्थितीवर तोडगा कसा निघतो हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. मात्र हा संपूर्ण विषय शांततेने आणि सामंजस्याने हाताळला जावा अशीच अपेक्षा आहे. या सर्व परिस्थितीबद्दल तुमचे काय मत आहे? तुम्ही तुमच्या भावना आणि विचार कमेंट्समध्ये नक्की व्यक्त करा आणि अशाच तटस्थ विश्लेषणासाठी the Shubh बोलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.